मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे सरोज ही हार घेऊन येते आणि म्हणत असते, ही जेव्हा तुझ्या पंजोबाने ज्वेलरी शॉप जेव्हा ओपन केलं होतं तेव्हा हा पहिला दागिना आहे आणि याच्यात काही आता चेंजेस करायचे आहेत. तर लगेच अद्वैत हा कलाला म्हणत असतो, तो ऐकलं का आई काय म्हणाली ते, याच्यात काहीतरी चेंजेस करायचे आहेत, त्यामुळे तू नीट बघून घे. आणि आत्ताची या हाराची आत्ताची प्राईज निमान 15 ते 20 लाख रुपये एवढी आहे असं म्हणतच लगेच सर्वच जण तिथेच असतात. तर लगेच कला तर त्या हाराकडे बघून खूपच खुश होत असते, कारण तो हार एवढा सुंदर असतो ना तर खूपच. तर तिथेच नैना बसलेली असते. तर नैनाचं लक्ष त्या हाराकडे जातं, कारण नैनालाही पैशाची खूप गरज असतं. त्यामुळे नैना म्हणत असते, हा हार जर माझ्या हाती लागला तर माझं कामही, सौरभला मला पैसे द्यायचे आहेत ते माझं कामही होईल आणि माझ्या मागचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह होईल असं म्हणतच तिची नजर लगेच त्या हाराकडे जाते आणि ती हार चोरण्याचा प्लॅन तयार करते आणि मनाशीच म्हणत असते, चल नैना आता लवकरच तयार हो. तर तुम्हाला जर हा एपिसोड बघायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि नैना हे काय करणार हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.